मित्र हो, या पृथ्वी तलावरचा प्रत्येक गरीब श्रीमंत माणूस हा माणूस दोन वेळच्या जेवणासाठी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत धावत राहतो आणि ते जेवण प्रत्येकाच्या पोटापर्यंत पोहोचविण्यासाठी जो आपल्या जीवाचं रान करतो, ऊन वारा पाऊस अंगावर झेलून आपल्या शेतात श्रम करतो, मेहनत करतो, तेव्हा तयार होतं आपल्यासाठी अन्न. अन्न, धान्य, फळ, भाजी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या जोडधंद्यांमध्ये गाई म्हशी पासून दूध, दही, लोणी, श्रीखंड, पनीर, फळांच्या मुख्य शेतीमधून संत्रा, मोसंबी पासून ज्यूस, औषधी, गोळ्या, चॉकलेट, आईस्क्रीम. हा आणि मित्र हो, शेतकऱ्यांच्या कष्टातून निर्माण झालेलं उत्पादन अजूनपर्यंत संपलं नाही बरं का. पुढे बघा आणि नीट लक्ष देऊन ऐका. पुरुष, महिला, मुले, मुली आपली लाज झाकण्यासाठी जे वस्त्र परिधान करतात तो कापूस देखील शेतकरीच पिकवतो. खऱ्या अर्थाने बघाल तर जगभराची सर्वात प्राथमिक गरज अन्न, वस्त्र आणि निवारा या तिन्ही गोष्टींची गरज भागविणाऱ्या शेतकऱ्यांची खरी अवस्था आणि त्यांचे दिवसरात्रीचे अपार कष्ट बघितले आणि या त्यांच्या कष्टाचा त्यांना मोबदला किती मिळतो याची बेरीज करून खर्च वजा केला तर येणाऱ्या उत्तराने तुमच्या पायाखालची जमीन सरकून जाईल मित्र. आणि खरंच तो हिशोब लावला की डोकं गरगरायला लागतं आणि डोकं तापल्यावर कधी कधी असं वाटतं मित्र हो की सरकारला संसदेत जाऊन जोड्याने हाणावं आणि योग्य मोबदला मिळेस्तोवर रस्त्यात दिसेल त्या सर्वच पक्षाच्या नेत्यांच्या उरावर लात ठेवून त्यांची कॉलर धरावी आणि म्हणावं, भडव्या चल शेतात, गाडतो तुला तिथंच जिथं मी बियाणं पेरलं आहे. मित्र हो, आज या विषयावर बोलण्यापूर्वी एक तुम्हाला नम्र विनंती, हा व्हिडिओ टी आर पी साठी अजिबात नाही, लक्ष द्या. हा व्हिडिओ माझ्या मायबाप शेतकऱ्यांसाठी आहे आणि फक्त शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांच्या भरवशावर दोन वेळ भोजन करणाऱ्या प्रत्येकाने हा व्हिडिओ मित्र हो शेवटपर्यंत बघावा ही नम्र विनंती. शेतांना व्यवस्थित रस्ते नाहीत. पानंद रस्त्यांची जीर्ण अवस्था शेतकऱ्यांच्या जीवावर उठली आहे. जे शेतकरी असेल त्यांना ही गत ठाऊक आहे. शेतकऱ्यांच्या या अनेक वर्ष तक्रारीवरून सरकारने एक योजना आणली होती, ती आपल्याला माहिती असेल. शेतकऱ्यांनी सामूहिकरित्या आधी स्वतः काही पैसे गोळा करून ते पैसे सरकारकडे द्यावे त्या पैशांमध्ये सरकारी तिजोरीतून आणखी काही रक्कम जमा करून झालेल्या बेरीज रकमेतून शेतकऱ्यांना रस्ते करून देण्यात येईल, अशी या योजनेची सरळ सरळ व्याख्या आहे. परंतु शेतकरी पैसे गोळा करतात, ते पैसे जिल्हाधिकारी साहेबांना देतात, आश्वासनं दिली जातात, परंतु तत्कालीन जिल्हाधिकारी साहेब यांची बदली होते आणि ही योजना फाईलमध्येच कायमची झोपी जाते. मित्र हो, ही सविस्तर कथा ऐका आणि बघा या व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून.
दोन हजार सतराला जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांची यांनी आपल्या योजना अंतर्गत एक मोबाईल ॲप विकसित करून या संकल्पनेतून पंचवीसशे रुपये प्रति दिवसाप्रमाणे रक्कम भरून त्यांना एका दिवसासाठी शेतकऱ्यांना शेतपांदन रस्त्यासाठी रस्ता तयार करण्यासाठी जे सी बी उपलब्ध करून देऊ असे सांगितले. त्यानुसार मी पाच दहा दोन हजार सतराला पाच हजार रुपये जिल्हाधिकारी कार्यालयात खात्यामध्ये एन एस टी एन एफ टीद्वारे जमा केले. उपक्रम चांगला असल्यामुळे उपक्रम चांगला असल्यामुळे या याला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला व देऊन एकोण ऐंशी लाख एकोणपन्नास हजार एकशे साठ रुपये इतकी रक्कम जमा शेतकऱ्यांनी केली जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत कार्यालयामध्ये. आणि जिल्हा नियोजन कार्यालय वर्धा मार्फत जिल्हाधिकारी यांनी ये एक कोटी पन्नास लाख रुपये उपलब्ध करून देऊन सदर रक्कम कामासाठी रोजगार हमी कार्यालयाकडे उपलब्ध करून दिली. अशी एकूण दोन कोटी एकोणतीस लाख एकोणपन्नास हजार एकशे साठ रुपये हा शासनाने शेतपांदन रस्त्यासाठी खर्च निधी खर्च केला. यामधून जिल्ह्यामध्ये तीनशे पंचेचाळीस किलोमीटर रस्त्या रस्त्याचे काम पूर्ण झाले व रस्ते निर्माण झाले. यामध्ये तीनशे दोन शेतकऱ्यांच्या शेतपाणीचे काम पूर्ण झाले व दोन कोटी एकोणतीस लाख एकोणपन्नास हजार एकशे साठ रुपये इतकी रक्कम खर्च झाल्यामुळे नव्वद शेतकऱ्याचे शेतपाणीचे काम अपूर्ण राहिले. जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांची बदली दोन हजार एकोणीसला झाली. नंतर येणारे जिल्हाधिकारी भीमनवार दे व देशभरतार मॅडम व आता कर्डिले यांनी आजपर्यंत जिल्हा नियोजन विभागाकडून निधी उपलब्ध करून दिलेला नाही. त्यामुळे दोन हजार सतरापासून तर आजपर्यंत नव्वद शेतकऱ्याचे शेतपाणीचे काम अपूर्ण आहे. त्यासाठी एक कोटी रुपये उपलब्ध करून द्यावे अशी जिल्हाधिकारी कार्यालयांना वारंवार मागणी करून पत्राद्वारे केली, परंतु जिल्हाधिकारी यांनी आजपर्यंत निधी उपलब्ध करून दिलेला नाही. त्यामुळे अधिकारी व लोकप्रतिनिधी शेतकऱ्याप्रती किती कार्यक्षम आहे हे यावरून दिसून येते. शेतकऱ्यांनी शेत बांधण रस्ते स्वतः तयार केल्यामुळे त्याला पासष्ट ते एक किलोमीटर रस्ता शेतकऱ्यांनी पासष्ट ते सत्तर हजारच तयार केला. ह्याच रस्ते या एक किलोमीटरसाठी राष्ट्रीय महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेमार्फत एक किलोमीटर रस्त्यासाठी खर्च चोवीस ते पंचवीस लाख रुपये येतो. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत एक किलोमीटर रस्त्यासाठी एक किलोमीटर रस्त्यासाठी खर्च सत्तर ते एक कोटी रुपये इतका येतो. समृद्धी महामार्गासाठी एक किलोमीटर रस्त्यासाठी खर्च एक हजार कोटी रुपये येतो येतो. राष्ट्रीय महामार्गासाठी एक किलोमीटर रस्त्यासाठी खर्च अठरा ते दोनशे पन्नास करोड रुपये येतो. या सर्व खर्चाच्या तुलनेत अडाणी शेतकऱ्यांनी शिकलेल्या I S व मोठी इंजिनियर यांच्या तुलनेत शेतकऱ्यांनी एक किलोमीटर रस्ता सत्तर हजारात करून दाखविला आहे. यामध्ये अधिकाऱ्याला व लोकप्रतिनिधी यांना कोणताही मलिदा खायला मिळाला नाही. एक कोटी रुपये दोन हजार सतरा दोन हजार सतरापासून तीन जिल्हाधिकाऱ्यांनी यांनी उपलब्ध करून दिलेले नाही. त्यामुळे नव्वद शेतकऱ्याचे शेतकऱ्यांनी रक्कम भरून आजपर्यंत शेतकऱ्याच्या शे शेत शेतबांधणीचे काम अपूर्ण राहिले झालेले आहे, अपूर्ण राहिलेले आहे. याला जबाब प्रशासकीय अधिकारी आहे. दोन हजार सतरापासून आजपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांना पत अनेक पत्र दिले, विभागीय कार्यालयाला पत्र दिले, महात्मा गांधी रोजगार हमी मंत्रालय योज योजना व मंत्रालय मुंबई यांना पत्र दिले. उद्धवजी ठाकरे तेव्हाचे मुख्यमंत्री असताना त्यांना आपल्या सरकारमार्फत पत्र दिले. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री व वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री असताना विश्रामगृह वर्धा येथे त्यांना पत्र दिले स्वतः. त्यानंतर एकनाथ शिंदे यांना ईमेलद्वारे पत्र पाठवले. हे एवढं काही करून जर समजा अधिकारी आणि लोकप्रतिनिधी जर यामध्ये लक्ष देत नसतील तर शेतकऱ्याच्या जे बांधणीचे काम समजा शेतकरी जर स्वतः जर करायला तयार आहे तर अशा बांधणीचे कामसुद्धा होऊ शकत नाही. त्यामुळे नव्वद शेतकरी आजपर्यंत पैसे भरून पान जे सी बी मिळेल या प्रतीक्षेमध्ये आहे, पण शासनाचे अधिकारी दुर्लक्ष करून शेतकऱ्याला लक्ष देत नाही. तर असे जर अधिकारी असेल, असे जर शासन असेल तर खरोखर महाराष्ट्राचा विकास होईल का, हे हा फार मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. त्यामुळे यामध्ये लक्ष घालून अधिकाऱ्यांनी व लोकप्रतिनिधी हे पानंद रस्त्याचे नव्वद लोकांचे असले.
मित्र हो, ही विडियो क्लिप पाठवली आहे वर्धा जिल्ह्यातील कारंजा घाडगे तालुक्यातील राहणारे एक शेतकरी विनोद धांडे यांनी. मित्र हो, आणखी यानंतर बोलायला शब्द सापडत नाही. मित्र हो, ही परिस्थिती एका परिसरातली नाही, अशी अवस्था सरसकट आहे. या योजनेतून जे रस्ते तयार होतात किंवा यापूर्वी अनेक ठिकाणी रस्ते तयार करण्यात आले आहेत किंवा असतील, परंतु ते रस्ते पक्के रस्ते नाहीत हे लक्षात घ्या. अर्थात पावसाळ्यात चार चाकी वाहन त्या रस्त्यावरून जाऊ शकत नाही. मित्र हो, ऐन पेरणीच्या वेळी शेतकऱ्यांना अनेकदा शेतात वाहतूक करावी लागते किंवा प्रत्येक शेतकऱ्यांना, शेतमजुरांना वारंवार शेतात जावं लागतं, यावं लागतं. तेव्हा शेतकऱ्यांची काय अवस्था असते हे मी स्वतः शेतकरी असल्याने मला चांगलं ठाऊक आहे आणि आपल्यालाही ठाऊक असेलच. मित्र हो, जिथे दहा मिनिटे लागायला पाहिजे पोहोचण्यासाठी तिथे रस्त्याअभावी एक एक तास पोहोचायला लागतो. मित्र हो, या देशात प्रत्येकाला हवी तशी सुविधा आहे, परंतु मायबाप शेतकऱ्यांसाठी ही सुविधा नाही. कारंजा परिसरातील शेतकरी दोन हजार सतरा पासून या योजनेसाठी संघर्ष करीत आहे. मित्र हो, जवळपास नव्वद लाख रुपये शेतकऱ्यांनी सामूहिकरित्या गोळा करून तत्कालीन जिल्हाधिकारी नवल साहेब यांच्याकडे ते पैसे सुपूर्द केले होते, परंतु त्यांची बदली झाल्यानंतर वारंवार शेतकरी जिल्हाधिकारी कार्यालयात गेले, नवीन जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतली, परंतु आश्वासनांचं भाषण ऐकून त्यांना प्रत्येक वेळी माघारी परतावं लागलं. मित्र हो, आता आर्वी विधानसभा मतदारसंघातील नवीन आमदार सुमित वानखेडे हे मुख्यमंत्री साहेबांचे अतिशय निकटवर्तीय मानल्या जातात. त्यांना आता पुन्हा नव्याने या शेतकऱ्यांनी निवेदन दिले आहे. पुढे आणखी किती काळ या शेतकऱ्यांना या रस्त्यासाठी वाट पाहावी लागेल हे मित्र हो काळच सांगेल. ही एका गावची कथा नाही मित्र हो, अशी शेकडो गावं आहेत. हजारो हेक्टर शेतजमिनीत शेती करण्यासाठी पक्के रस्ते तर सोडाच, पण कच्चे रस्ते देखील जाण्यासाठी येण्यासाठी नाही. सरकारला जाग यावी, बस एवढीच ही अपेक्षा आहे. मित्र हो, आज या विषयात एवढंच. जाता जाता पुन्हा एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. मित्र हो, पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान. Thank you so much. Bye bye.